2 नंबर होते साबे,
तर मित्रांनो, अड्ड्यामध्ये नेटवर्क भरपूरच कमी आहे, त्याच्यामुळे आपल्या याच्यावर व्हिडिओ थोडे लेट येतात. आता आपण चाललो आहोत खाली सुट्टीवर, कारण की मथुर आणि रायफल आता सुट्टीवर चाललेलं आहे. तर ते देखील बघूया कशा पद्धतीने त्यांची सुट्टी होते आणि फॅनचा कसा क्रेज आहे. समोरून तुम्ही एवढी गर्दी बघून समजले असाल कोणती जोडी आलेली आहे ती. बरोबर शिरसाटकरांची रायफल आणि आपला मथुर आलेला आहे. या जोडीबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण टॉपचा असा स्पीड लागणार आहे जोडी.
हा पैलवान घ्या बाहेर ना आता सगळे. बजर वाजला की सगळे पळायला लागले.
आता सुट्टीला चाललेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सुट्टीचा थरार बघणार आहोत.
घ्या सगळे बाहेर ना घ्या, कारण वारंवार सांगितलं जात आहे थोडा वेळ आहे, दिलेल्या वेळेत आपली बैल आत आली पाहिजेत.
सुट्टीचा थरार बघूया आता.
जनाच्या आनंदासाठी या ठिकाणी
आता आपण सिमीचा सुट्टीचा थरार बघणार आहोत.
कुंभ केसरी जुना बैल पोळा मैदान, या मैदानातला पहिला या पहिल्या सेमीमध्ये आजच्या जाग्यावरती थांबा आणि ह्या जाग्यावरती उभं राहून मैदानाचा आनंद घ्या. मोकर बैलाला अडचण निर्माण करू नका. आजच्या मैदानाला ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली, जे जागेचे मालक, आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि आजच्या मैदानाला ज्यांनी सुंदर अशी साऊंड ते सरगर मंडप कनेर आबा सरगर, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. सुंदर आनंद 2 नंबर होते साबे, 4 नंबर होते 6 नंबर होते माळशिरस, 7 नंबर होते गाड्या उभ्या करा, बैलगाडी मालक बैल उभी करा. याओ माग या. अरे राखीव तासात पुढे गेलेले काट्याच्या पुढं मागल्यांना दिसलं पाहिजे, अन्यथा मागले सुद्धा पुढे येणार आहे.
काटेवाले पड्याल थोडासा काट्या घ्या, तुमच्या तिथलं आलेलं पुढं तेच मागं घ्या. काट्या लावा, वंगाट लावा, परंतु यांच्यात बदल होणार नाही. माणूस समजून घेणार झालाय. मानवी देह एकदाच आहे. आनंद घ्या, परंतु आनंद घेत असताना आपल्या जीवाची, आपल्या हातापायाची, आपल्या घरच्याची ठिकाणी आपण आठवण एकदा तरी करा. वेळ लागला बापू. बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. समांतर रेषेला पट्टी आहे, पट्टीच्या पाय खुडाला तर नुकसान आपलं आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचंय, विनाकारण आपण आपलं नुकसान करून घेऊ नका. एक चूक महाग पडू शकते. या शर्यत क्षेत्रात चुकीला माफी नाही. चुकला क्षणाची त्या दिवसाची वाट पाहायची म्हटलं तर एक वर्ष थांबायला लागतं आणि एक वर्ष थांबून उपयोग नाही. आपला तरणा बैल या ठिकाणी एका वर्षात या ठिकाणी रिटायर होऊ शकतो. त्यामुळं संधी आहे, संधीचं सोनं करा. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करणार का? करा, गाड्या उभ्या करा. 10 गाड्या आहेत, 20 बैल आहेत, 10 ड्रायव्हर आहेत, असंख्य सुट्टी मेकर आहेत आणि एकच झेंडा पंच आहे. आणि त्या झेंडा पंचांना करायला लागतं, गाड्या उभ्या आहेत का मग झेंडा टाकायला लागतो. कारण झेंडा टाकायचं सुद्धा ऐऱ्या हैऱ्याचं काम नाही. नाहीतर मनाला माणूस बोलतो त्याला काय झेंडा टाकायचं लय सोपं आहे. एक फेरा खाली जा, झेंडा हातात घ्या, मग.